नमस्कार, माझं नाव ऋतुजा रामराव खेडकर, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेखराजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी. माझ्या एकपात्री नाटकाचे नाव आहे जा कोरोना जा. बाबा, हो बाबा, मी खेळायला जाते. रिंकी, ए रिंकी, चल ना खेळायला. काकू, काकू, रिंकीला पाठवून द्या ना खेळायला. अरे बापरे, कुणीच ऐकत नाही माझं तरी. बाबा, तुमचा फोन द्या बरं. कशाला? मला रिंकीला फोन करायचा आहे. हॅलो काकू, मी पिंकी बोलते. रिंकीला पाठवून द्या ना खेळायला. मी तुला किती बाऱ्या सांगितलं, तू आम्हाला फोन करू नको. सारखं सारखं आम्हालाच फोन करतेस. तुला कोणी दुसरं भेटते का नाही फोन करायला? सारखं सारखं आम्हालाच फोन करतेस. तुझ्या आईला कोरोना झालाय, तू आमच्या घरी येऊ नको आता, परत फोन पण करू नको. काय झालं बाळा? बाबा, रिंकीची आई म्हणाली तुझ्या आईला कोरोना झालाय, तू आमच्या घरी येऊ नको आणि फोन पण करू नको. बाळा, एवढा विचार करण्यासारखं काही नाही, तू एवढा विचार करू नको. तुला खायला काय बनवून देऊ? बाबा, मला मॅगी खूप आवडते, मला मॅगी द्या ना तयार करून. बाळा, आपल्या घरची मॅगी संपली. मी बाहेर जातो, दुकानावर जातो आणि तुझ्यासाठी एक मॅगी पॅकेट घेऊन येतो. बाबा, मला जाऊ द्या ना दुकानावर, मीच घेऊन येते माझ्यासाठी एक मॅगी पॅकेट. बरं बाळा, जा. बाबा, मी बाहेर जाताना मास्क लावून जाते, मला जाऊ द्या ना बाहेर. काका, ओ काका, मला मॅगी द्या बरं, एक मॅगी पॅकेट द्या. धरा हे तुमचे पैसे. तुला किती बाऱ्या सांगितलं आमच्या दुकानाला येत जाऊ नको म्हणून. तुझ्या आईला कोरोना झाला, सारखं सारखं आमच्या दुकानाला येतेस. दुमार आमच्या दुकानाला येऊ नको. रिंकी, आलीस का घरी तू? हो बाबा, काकाने मला ते मॅगी पॅकेट दिलं नाही. बाळा, एवढा विचार करू नको तू, तोपर्यंत बिस्किटच खा. हो बाबा, मी खाते बिस्किट. जाते. काय ग काकी? बाळा, मी बाहेर जाते. तू आपल्या घरातच खेळ आणि आपल्या घरावर नीट लक्ष ठेव. आणि तू मैत्रिणीला कोणाला घरी बोलू नको. हो ग काकी. आणि जाताना काकी तू मास्क लावून जा. हे बघ, मास्क असतं हे, तू हे मास्क लावून जा जाताना. हो ग बाळा, मला किती बाऱ्या सांगतेस तू. अरे, माझ्या आईला काय झालं बघा ना, माझ्या आईला चक्कर आली, कोणीतरी पाणी द्या ना, माझ्या आईचा कोरोना बरा झाला आहे. जा कोरोना जा, तुझ्यामुळे माणसं माणसासारखे वागत नाहीत. जा कोरोना जा. धन्यवाद.